बीड मसाजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी तसेच या घटनांचा निषेध करण्यासाठी आज पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. लाल महाल येथून आज सकाळी 11 वाजता जनाक्रोश मोर्चाला सुरुवात झाली आहे. हा मोर्चा लाल महाल, फडके हौद चौक, खडीचे मैदान चौक, 15 ऑगस्ट चौक, लडकत पेट्रोल पंप, नरपतगिरी चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, नेहरू रस्ता, गणेश रस्त्यावरील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला होता. या मोर्चामध्ये भाजपचे आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे, मनोज जरांगे पाटील, आमदार संदीप क्षीरसागर आणि देशमुख कुटुंबीय सहभागी झाले होते. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय यांनी सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय, तर नागरिकांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्यात.
तू जे हातामध्ये पाठी
न्याय पाहिजे मला. माझ्या कुटुंब प्रमुखाला जे यांनी हिरावले तर न्याय पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे. लवकरात लवकर जे राहिलेले आरोपी आहेत ते पकडून त्यांना कोणी मदत केली हे सगळं करायला, संघटित गुन्हेगारी कोणी कोणी ह्याच्यामध्ये आहे तर सगळ्यांना पकडून फाशीची शिक्षा दिली पाहिजे. आरोपी हे खूप सराईत आहेत, त्यांच्यावर पहिले 10-15 गुन्हे आहेत. हे करण्यामध्ये यांचे जे गुन्हे आहेत तर त्या गुन्ह्यावर योग्य कारवाई केली नाही म्हणून ह्यांचे प्रकार वाढलेले आहेत. ज्या त्यावेळेस जर कारवाई केली असती ह्यांच्यावर तर हे कदाचित माझा भाऊ आज जिवंत असता.
संतोष देशमुखांची जी निर्घृण हत्या झाली, या आधी पण भरपूर हत्या झाल्या आहेत बीडमध्ये. अक्षरशः कायद्याचं राज्य राहिलेलं नाहीये. बीडचे जे बांधव आम्हाला सांगतायत की या ठिकाणी अतिशय म्हणजे राजकीय वरदहस्त असल्यामुळे, धनंजय मुंडेंनी राजकीय वरदहस्त असल्यामुळे वाल्मिक कराडवर कुठलीही शिक्षा होत नाहीये किंवा वाल्मिक कराडला कुठेतरी गुन्ह्यातनं सोडवण्याचा प्रयत्न केला जाते. ह्या गोष्टीचा अख्ख्या महाराष्ट्रात निषेध होत असताना राजकीय आपले मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी नैतिक जबाबदारी ठेवून एक महिना झालं आपले आरोपी सापडत नाहीयेत. आमच्या जर पोलिसांनी ठरवलं तर एका रात्रीत आरोपी पाताळातनं धुंडून काढण्याची त्यांची क्षमता असताना या पुढाऱ्यांमुळं आणि या हरामखोरांमुळं या ठिकाणी कुठेतरी वाल्मिक कराडला वाचवलं जातंय.
जय शिवराय. मी रत्नागिरीची आहे. शिक्षणासाठी इथे पुण्यामध्ये असते. आज आरोपी आहेत जे पुण्यामध्ये सापडलेले आहेत. पुणे हे आपण ऐकून असतो की विद्येचे माहेरघर सगळेजण म्हणतात. पुणे विद्येचे माहेरघर होता होता गुंडांचे माहेरघर, आरोपींचे माहेरघर कधी झालं हा प्रश्न आज मनाला भासवतोय. आज आम्ही शिक्षणासाठी असतो. आमच्या मुलींची सुरक्षतेची काळजी कोण घेणार आहे हा प्रश्न मला पोलीस प्रशासनाला विचारायचा आहे. आज 22 दिवस उलटून गेले तरी देखील आरोपीला अजूनही त्याच्यावरती कारवाई झालेली नाही. पोलीस प्रशासन देखील कारवाईमध्ये दिरंगाई करतंय. आज एका आईने तिचा पुत्र गमावलेला आहे, पत्नीने तिचा पती गमावलेला आहे.
वैभवीताई माझ्यासारखीच एक मुलगी आहे, मी सुद्धा एक मुलगी आहे, मी तिचं दुःख समजू शकते. तिने आपला बाप गमावलेला आहे. आमचा समाज आहे, हा मराठा समाज आहे, हा कुठल्याही आरक्षणाच्या कुबड्या न घेता वरती आलेला समाज आहे. या समाजावरती जर तुम्ही अन्याय करणार असाल तर तो आम्ही खपवून घेणार नाही. आणि जर पोलिसांमध्ये धमक नसेल आरोपींवरती योग्य ती कारवाई करायची, त्यांना फाशी देण्याची, तर मी पुन्हा एकदा सांगते, मराठ्यांना तुम्ही फ्री हँड द्या, आम्ही इथल्या लाल महालाच्या चौकातच आरोपींना ठेचून ठेचून मारू हे सांगू.
लक्षात घ्या, संतोष देशमुखांच्या हत्येला 25 दिवस झाले. संतोष देशमुख हा भाजपचा बूथ प्रमुख होता, भाजपचा कार्यकर्ता होता. भाजपच्या नेत्यांना कुठली जाणीव नाही का, का त्यांना न्याय द्यायचा नाही? तुमचं जर एखाद्या छोट्याशा कुठल्या जर हिंदू बांधवांवर किंवा कोणावर अन्याय झाला तर जन आक्रोश मोर्चा निघतो आणि तुम्ही साधं मुख्यमंत्री म्हणून फडणवीस का गेले नाहीत मस्साजोग मध्ये देशमुख कुटुंबियांना भेट घ्यायला, सांत्वन करायला? तुम्हाला धनंजय मुंडेची एवढी भीती आहे का? का धनंजय मुंडे खरोखरच बीडचा आका आहे हे तुम्हाला मान्य आहे? आणि जर तुम्हाला एवढ्याच गोष्टी जर वाटत असतील तर तुम्ही सरळ सरळ राजीनामा द्या.